नमस्कार मंडळी, बऱ्याचदा आपल्याकडे कणिक शिल्लक राहते, त्यावेळेस आपण ती फ्रीजमध्ये ठेवून देतो. पण ह्याच कणकेपासून आपण मुलांचा मोठ्यांचा आवडता एक मस्त असा पौष्टिक पदार्थ बनवू शकतो. असा पदार्थ की एकदा बनवला की नेहमीच बनवाल, इतका स्वादिष्ट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी शिल्लक राहिलेली कणिक घेतलेली आहे. हे बघा, तर ही कणिक आपल्याला पुन्हा एकदा चांगली मळून घ्यायची आहे. आता ही कणिक मी पोलपाटावर ठेवून चांगली मळून घेतेय. जर तुमच्याकडे शिल्लक कणिक नसेल ना तर मळून घेतली तरी सुद्धा चालेल. तर इथे आपली ही कणिक चांगली मळून झालेली आहे. आपण आता याचे दोन उंडे करून घेऊया. हे बघा, समान असे दोन उंडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक उंडा घेऊन आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. याला मी सुक्या पिठामध्ये बुडवून घेतेय. तर चपातीपेक्षा पातळ उंडा आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा उंडा लाटून झालेला आहे. हे बघा, चपातीपेक्षा पातळ मी लाटून घेतलेला आहे. आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. तर पुऱ्या पाडण्यासाठी इथे मी छोट्या डब्याचा वापर करतेय. आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. पुऱ्या आपल्या पाडून झाल्या की बाजूचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. बाजूचं पीठ मी काढून टाकलेलं आहे. आपण आता ह्या पुरीला मस्त अशी डिझाईन देऊन घेऊया. त्यासाठी एक पुरी मी उचलून घेतेय. हे बघा, बोटाच्या साहाय्याने याला आपण डिझाईन करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मध्यभागी इथं आपल्याला असं दुमडून घ्यायचंय. हे बघा, तर इथे आपल्या चार पाकळ्यांचं कणकेचं फूल बनून तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी फुलं तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी कणकेची फुलं बनून तयार झालेली आहेत. हे बघा, दिसायला अतिशय सुंदर दिसतायत. बघा, आपण आता ही फुलं शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि पाण्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून कणकेची फुलं सोडायची आहे.
फुलं आपली उकळीमध्ये सोडून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कणकेची फुलं दहा ते बारा मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इथे दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही कणकेची फुलं मस्त अशी शिजलेली आहेत. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. आता हे कणिक शिजलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, तर याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा किसलेला लसूण आणि अर्धा चमचा किसलेला आलं यामध्ये घालायचंय. आता हा लसूण आणि आलं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे आपलं लसूण आणि आलं चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला टोमॅटो चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी सोललेला मटार घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेली ढोबळी मिरची यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालूया. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी कणिक शिजलेलं पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या भाज्या दोन मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे दोन मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकता आपल्या ह्या भाज्या मस्त अशा मौसूद झालेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला शिजलेली कणकेची फुलं घालायची आहेत. फुलं घालून झाली की यामध्ये आपल्याला दोन चमचे मॅगी मसाला घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे दोन मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर हा nashta आपल्याला एकदा तळापासून चांगला हलवून घ्यायचा आहे. तर याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. तर मंडळी, ही recipe अगदी नवीन आहे, शिवाय पौष्टिक आहे. तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे आपला हा nashta बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो, शिवाय पौष्टिक आहे. अतिशय साधी आणि सोपी recipe आहे, नक्की करून बघा. आपण आता हा nashta काढून घेऊया. तर मंडळी, आजची recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.